दररोज काही ना काही विषय तुमच्यात टाकत जसं रमेशनं सांगितलं कबर आली वाघ्या कुत्रा आला नंतर मराठी आणि अमराठी आला व्यवस्थित तुम्हाला भावनेतला खेळ खेळून पक्ष संघटन मजबूत करण्याचा व्यवस्थित प्रयत्न काश्मीरच्या एवढ्या मोठ्या घटनेनंतर एका मीडियानं दाखवलं नाही का तिथे दोन ते तीन हजार पर्यटक असताना एकही सिपाई का होता एकही सैनिक का नव्हता किमान दोन तीन जरी सैनिक असते तर आमच्या ते सगळे अठ्ठावीस जे भारतीय आहेत त्यांना मरण पत्करावं लागलं नसतो पण बोट दाखवली मीडिया तयार नाही आहे व्यवस्था कशी आणून ठेवली बघा खऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचू द्यायच्या पोचल्या तर अतिशय दबल्या आवत पोचू द्यायच्या ज्याच्यावर आक्रोश खऱ्या अर्थानं आम्ही ज्या हक्काची उभी राहिली पाहिजे होती ती न देण्याची व्यवस्थित यंत्रणा पण तुम्ही आम्ही ते फक्त इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल तुमचं पेपर असेल त्यामध्ये बातम्या कुठे आहे कशा पद्धतीने आम्ही पाहतोय ही सगळी एवढी मोठी चूक या अमित शहानं कबूल केली आणि कबूल केल्यानंतर दोन जरी शिपाई असते तर माझे ते अठ्ठावीस भारतीय मरण पत्कार वागलं नसतं त्याचा निषेध व्हायला पाहिजे पण ते या भारतात होत नाही पाकळल्यानंतर ना आम्ही पाहतोय त्या अतिरिक्तांना त्यांच्या मारलं पाहिजे पण ज्यांनी चूक केली त्यांचा साधा आम्ही पाहतोय निषेध दे या देशात होत नाही याच्यावर तुम्ही लक्षात घ्या का तशा पद्धतीनं व्यवस्थित आम्ही पाहतोय तुम्हाला खऱ्या मुद्द्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न होतो आणि म्हणून मित्र लक्षात घ्या कार्यकर्ता असताना प्रत्येकाला वाटतं का जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे आमदार झालं पाहिजे खासदार झालं पाहिजे पण आम्ही सगळ्यांना ठरवलं पाहिजे का पद हे राजकारणातलं पूर्णच समजा आणि काम म्हणजे आयुष्याची खरी लढाई समजलं पाहिजे तरच बदल झाले आम्ही पहिले आम्ही लक्ष घेतलं पाहिजे का फक्त राजकारण आणि काम बोरस मध्ये करायला लागलो तर काम होणार काही असा घटक आहे मला महत्वाचा आहे जे भगतसिंग विचार केला होता चोवीसशा वर्षी भगतसिंग शहीद होत देशासाठी आणि आम्ही पक्षात पद भेटलं नाही म्हणून आम्ही चाललं जात असल किंवा आम्हाला जागा भेटली नाही म्हणून जात असल तर त्यांनी या संघटनेत राहण्याची गरज नाही आहे एक प्रचंड मोठा सामाजिक जे कष्टकरी आहे त्याच्यासाठी लढा उभा करायचा एक तुम्ही लक्षात घ्या आणि तो आत पार कधी न थांबणारा आम्ही ठरवलंय माल्या माईनं म्हटलं होतं मी विचारलं म्हणजे किती गग्ने झाले बच्छे तर म्हटलं साडेतीस हजार तर झाले पाहिजे <laughs> लक्षात घ्या तुम्ही आम्ही आम्ही जर त्याच बाकीच्या पक्षासारखी ह्या संस्कृतीला जपणं सुरुवात केलं आणि सगळेजण पदासाठी आणि त्या सगळ्या कमाईसाठी जर कामाला लागले तर लढणारे माणसं राहणार कुठं आहे आपणच लढतोय रायगडचं उपोषण झालं मशाल झालं आता चौदा तारखेला आपण ता रक्तदान करतो आहे आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात अवघा महाराष्ट्र नागपुरात आपल्याला नाचा आहे आणि सडो की काय आश्वासन दिले होते विसरले शब्द काढायला तयार नाही फडणवीस साहेब मला वाटते काही गजनी सारखीच विषय झाला की गजनी होता माहितच नाही करायचं त्यानं दिलेले वचनच त्यांना आठवत नाही पहिल्या आवडीमध्ये लिहिलं वचननाम्यामध्ये का लाडक्या बहिणीचा पगार एकवीसशे दुसऱ्या ओळीमध्ये लिहिलं सगळी कर्जमाफी करे का सात बारा कोरा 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 करून टाक इथं भाजप थांबलं नाही एम एस पी वर वीस टक्के नफा बोनस किती वीस टक्के म्हणजे धानावर वीस टक्के पकडले तर आज धनाची किंमत आम्ही पाहतो किंवा दोन किंवा अडीच हजार आहे ना सरकारची हा तेवीस आहे म्हणजे नाही म्हटलं तर साडेतीन हजार धनाला द्यायला पाहिजे पंधराशे रुपये सोयाबीनला सहा हजार रुपये कापसाले पुन्हा आम्ही पाहतोय त्याला दोन हजार म्हणजे सात दोन नऊ हजार रुपये भेटायला पाहिजे हे आपण दिलेले वचन नाही आहे हे सरकारनं दिलेलं वचन आहे सरकारनं निवडणुकीच्या वेळेस या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या आहेत आणि म्हणून आम्ही पाहतो का या सगळ्यामध्ये मी पूर्ण गावागावात गोंदिया दोन दिवस भंडाराने दोन दिवस सर्कल वाईज जर व्यवस्थित सभा लावून पूर्ण हा विदर्भ आपण पहिले पूर्ण किमान पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातले जेवढे येईन तेवढे ते, ते बोनसमध्ये राहील पण विदर्भातलेच लोक नागपूर जाम केल्याशिवाय राहणार नाही ही अवस्था काही अपेक्षा याच याच आहे दोन दिवस पैसे नाही आहेत डिझल नाही गाडी तुमची आहे जेवण आमचं आहे बाकी काही नाही आमच्यासोबत आणि ही सगळी तयारी घेऊन सगळ्या प्रमुख संजय देशमुख असेल मनोज बडे असेल रमेशजी कारमोरे असेल अंकुश असेल जे काही आपल्या जिल्हा आहेत सगळ्यांनी कारण हे तयारी आहे तुमची तयारी आहे सगळ्यांची आवाज काय करू ते मागच्या तर फक्त जबरदस्तीने आलेलं वाटत <laughs> अरे तयारी आहे का सगळ्यांची आलं तर दोन ते तीन दिवस यावं आला <laughs> दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना आणि कर्ज माफी घेतल्याशिवाय नागपुरातून परत जायचं नाही वापसच जायचं तो चलेग ही लढाई अतिशय प्रामाणिकपणे इमानदारीनं खऱ्या कष्टकरी शेतकरी मजुरासाठी ज्याला आम्ही पाहतो आमच्या बजेटमध्ये पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट आहे केंद्र सरकारचं पंचेचाळीस लाख कोटी आणि शेतकऱ्याच्या वाट्याला आलं किती माहिती पन्नास हजारच्या कोटीच्या वरती सर दिव्या गेला तर बजेटच नाही केंद्रामध्ये एक खरकू दिला नाही मोदीजीला राज्यामध्ये फक्त साडे साडे चारशे कोटी दिले ही लढाई तुमच्या जातीपाती धर्माची लढत नाही आम्ही कदाचित ते लढलो असतो तरी मोठं झालो असतो किंवा मराठी बाळा घेऊन जगलो असतो तरी मोठं झालं झालं असत जातीसाठी लढलो असतो तर याच्यापेक्षा अधिक मजा आली असते सध्या वातावरण जाती धर्माचंच आहे हिंदू मुसलमान नाही तर मराठा तेली माळी कुंभी धनगर जे जे काय असेल ते सगळं ओळखण्याचं काम म्हणून की जर तुम्ही पाहिलं तर किती काही काम केलं तर जातीच्या नावानं माणसं कसे बटवारा होतं आणि कसं मतदान होतं काही न करता लोक कसे मतदान करतं हे तुम्ही आम्ही उड्या डोळ्यानं पाहतोय पण विषय राजकारणाचा नाही आहे मित्र ही लढाई भगतसिंगांना ज्या पद्धतीनं ज्या ताकदीनं लढली ज्या विचाराने लढली तुम्हाला माहित असेल पुढचे बाबासाहेब आंबेडकर असलो कारण तिथून ता निरोप आले ते वायदा वाचले आणि म्हणून सहा जून मी लांबत नाहीये पण प्रत्येक जिल्ह्यात गडचिरोली भंडारा नागपूर सभेचे वेळ ठिकाण दिवसभर मिटिंगा झाल्या पाहिजे चर्चा झाल्या पाहिजे जसं आपण ठरवतो का एखादी निवडणुकीचे कार्यक्रम ठरवतो तसं सकाळी सात पासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आणि तुम्ही सगळे ना, ना आम्ही निघणार साताऱ्यापासून आणि येणार नागपूरला आठ दिवस आम्हाला यायला वेळ लागणार जूनच्या पहिल्या आठवड्यात आपण नागपूरला झळकणार तुम्ही आतापासून तयारी केली पाहिजे इथल्या एका एकानं पंधरा जरी आणले तरी कर्जमाफी आणि मानदान घेतल्याशिवाय राहणार नाही हे भाजीपाई शक्ती तुम्हाला सांगतो बराच वेळ झालेला आहे मलाही उशिरा झाला बोलता नंतर आपल्या सर्वांचं मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो जय जय भारतीय